समजलं? अब्दुल कलाम आझाद यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसादांना त्या खुर्चीमध्ये बसवलेलं होतं, अध्यक्षांच्या खुर्चीत. हाही प्रश्न लक्षात घ्या. कोणी? तर बघा, जे. बी. कृपलानी व नावं विशेषतः लक्षात ठेवायची, मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी त्यांना, म्हणजे कोणाला, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना काय केलं तर खुर्चीत बसवलं, अध्यक्ष पदाच्या खुर्चीत बसवले. आता असा प्रश्न येईल नाही येईल हा मॅटर नाहीये, समजलं? पण येऊ शकतो, कारण की ओव्हरऑल जे आयोगाचं ट्रेंड आपण लक्षात घेतलं तर त्याच्यानुसार मी तुमच्याकडे इकडे सगळी माहिती दिलेली आहे. ओके, आता तिसरा मुद्दा बघा, तिसरा जो प्रश्न आहे इम्पॉर्टंट. ओके, एच. सी. मुखर्जी आणि व्ही. टी. कृष्णमाचारी यांची संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ठीक आहे, आता बघा ह्याच्यानंतर काय झालं, ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडण्यात आलं आणि 22 जानेवारी 1947 रोजी ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन पास झालं. ओके, आता ह्याच्याशी रिलेटेड एक गोष्ट सांगते. ओके, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड अध्यक्षस्थानी संविधान सभेच्या कोणत्या सत्रात झाली असा प्रश्न आला तर काय असणार आहे उत्तर त्याचे? पहिले सत्र किंवा पहिले अधिवेशन. लक्षात येतंय? पहिले सत्र किंवा पहिले अधिवेशन. ओके, आता उपाध्यक्षांबद्दल आपण जाऊया नेक्स्ट ह्याच्यात, लक्षात घ्या बाळांनो, सॉरी. ओके, आता 25 जानेवारी 1947, ओके, या दिवशी काय झालं तर यावेळेस संविधान सभेचं दुसरं अधिवेशन सुरू होतं. कितवं? दुसरं. आता अधिवेशनामध्ये काय झालं असे प्रश्न तुम्हाला येणं अपेक्षित आहे. ओके, दुसऱ्या अधिवेशनात काय झालं, मग एकदम अधिवेशन पाठ नाही करायची. आतापर्यंत PYQ मध्ये ज्या ज्या घटना ज्या ज्या तारखेला घडलेल्या आहेत, बघा माझे शब्द लक्षात घ्या, ज्या ज्या घटना ज्या ज्या तारखेला घडलेल्या आहेत तर <clears throat> ते तुम्ही बघून ठेवणं अपेक्षित आहे. समजतंय? तर आता इथे बघा, लक्षात घ्या, या दिवशी एच. सी. मुखर्जी, ओके, हे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. काय झाली? उपाध्यक्ष. आणि त्याच वेळेस संविधान सभेमध्ये नियमांमध्ये बदल करण्यात आले आणि संविधान सभेने असं ठरवलं की आपल्याला दोन उपाध्यक्ष असावेत. काय असावेत? आपल्याला दोन उपाध्यक्ष असावेत.
असं ठरलं होतं. ओके, तोपर्यंत हे होतेच. मग त्याच्यानंतर दोन उपाध्यक्ष होते, तर दुसरे जे निवडून आलेले होते कधी, तर लक्षात घ्या ही डेट खूप इम्पॉर्टंट आहे, VT Krishnamachari कधी निवडून आले? ओके, तर 16 जुलै 1947 रोजी संविधान सभेवर VT Krishnamachari, okay, काय झालं, उपाध्यक्ष या पदावरती निवडून आले. ओके, हे काय झाले होते दुसरे. त्याच्यानंतर काय घटना घडली, फाळणी झाली. फाळणी झाल्यानंतर जे SC Mukherjee होते त्यांचं मतदारसंघ हे बंगालमध्ये निघून गेलं, बरोबर, पश्चिम ते जे बांगलादेश जो तयार झाला म्हणजे नंतर, पण ते तेव्हा पश्चिम पाकिस्तान म्हणून ओळखला जायचा, राईट, सॉरी पूर्व पाकिस्तान म्हणून ओळखला जायचा, पूर्व आणि पश्चिम असे दोन. तर पूर्व पाकिस्तान जे झालं होतं त्याच्यामध्ये त्यांचं मतदारसंघ निघून गेला होता. मग त्यांचं उपाध्यक्षपद गेलं का? नाही, तरी सुद्धा ते पुन्हा संविधान सभेवर आलेले होते. घटना लक्षात आलेली आहे, हे पहिले आणि दुसरे. आता इथे प्रश्न कसा येईल ते लक्षात घ्या. संविधान सभेचे पहिले उपाध्यक्ष या तारखेला आले होते, संविधान सभेचे दुसरे उपाध्यक्ष या तारखेला निवडून आलेले होते. आता इथे एक गोष्ट आहे ते म्हणजे मुखर्जी यांचा मतदारसंघ, ओके, यांचा मतदारसंघ ऍक्च्युली यांच्या मतदारसंघाबद्दल एकच उत्तर दिलं जाते ते म्हणजे वेस्ट बेंगॉल. काय आहे, कलकत्ता इथून ते निवडून आलेले होते. ओके, कलकत्त्यामधून ते पुन्हा निवडून आलेले होते. जे पुन्हा निवडून आलेले असतात ना बाळांनो, तेच त्याच्यावर जास्त प्रश्न विचारला जातात. ठीक आहे, आता बघा 16 जुलै 1947 ला VT Krishnamachari निवडून आलेले होते. प्रोसेस तुमच्या ओव्हरऑल लक्षात आलेली आहे, काय झालेली आहे, 1 आणि 2. आता मी तुम्हाला एक छोटासा होमवर्क देते. जसं मी तुम्हाला सांगितलं की दुसरं अधिवेशन झालं त्यावेळेस SC Mukherjee उपाध्यक्ष झाले. ओके, तर मला आता हवं आहे ज्यावेळेस VT Krishnamachari झाले त्यावेळेस संविधान सभेचं कोणतं अधिवेशन सुरू होतं ह्याचं उत्तर मला कमेंट सेक्शनमध्ये अपेक्षित आहे. ओके, हा प्रश्न हवा तर मी कमेंट सेक्शनमध्ये पिन करून ठेवते, मला तुम्ही त्याचं उत्तर देणार आहात. क्लिअर आहे, कन्सेप्ट कळलेली आहे. छोटीशीच गोष्ट होती, वाचताना खूप वेळा गोष्ट गडबड होते आणि तुमच्याही डोक्यात जर का 211 हा आकडा फिक्स असेल तर लक्षात घ्या त्याचं उत्तर 207 आहे. आणि आजही आयोग लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकालाच प्रमाण मानलं जातं, त्यामुळे लक्षात घ्या पहिल्या बैठकीला 211 नाही तर 207 सदस्य उपस्थित होते. ही एक फॅक्ट लक्षात ठेवा, डेट्स लक्षात ठेवा, कोणी त्यांना शिफारस केली, कोणी त्यांना खुर्चीत बसवलं अध्यक्षांना, त्याच्यानंतर त्याला अनुमोदन कोणी दिलं, ते कधी झालं, अधिवेशन कोणतं होतं, असे 8 ते 10 प्रश्न आपण या टॉपिक मधून कव्हर केलेले आहेत. असेच अनेक प्रश्न पाहण्यासाठी, विश्लेषण पाहण्यासाठी, टॉपिक क्लिअरन्स करण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, फ्रेंड्स बरोबर शेअर करा आणि अभ्यास करत राहा. डाऊट कुठचाही आला तर मैं हूं ना, that's it. Okay, Jai Hind.